शालू, शालू ग. ते तर किती लागल मग तुले. पाय तुला आपल्याला का चहा करून की करायचं धर पाय. मग करायचं काय पण. कोण करणं आहे पाठवून. हा दादा. का बाईचा. पा आमचे घर. हे पा आम्ही नवीन घेतलेले ना. पा इकून पण दिसते पा हे. पाही का नवीन घर घेतलेलं आहे दादा. नवीन घर घेतलेलं आहे आम्ही. हे माझा मुलगा अभ्यास करते. हे पुस्तक, दप्तर. हे बघा, हे आमचं आले. हे पा चित्र कसे लावले.
तुमचं गाव कोणतं आहे? तुम्ही काय काम करता? हॅलो दादा, दादा हा का बाया, आम्ही का नाही कोण काय नाही करत आहे. माझा मुलगा आहे ना पत्रकार इथला अन नाशिकमधला पत्रकार आहे आणि ते भरत्या मारून राहिला, म्हणजे पोलिसाच्या भरत्या मारून राहिला. पोलिसाच्या भरत्या मारला, पाच मार्काने गेला, पण आता आणखीन पेपर आले ना तर ते भरत्या मारते. हा बा, हा गार्डनमध्ये का नाही हे करते, म्हणजे पळते, व्यायाम करते. हे पा, हे ना बाई इथं हे का पाहिजेत नाही, मुलं पळायला आले ना याच्यात प पळतो बाई. हे गार्डनमध्ये ह्या पाय किती मुलं आहेत ना, ते का नाही बाई पळतात हा बाई त्याच्यामध्ये पळतो. म्हणजे आम्ही का नाही गार्डनच्या वरच आहे ना, सातव्या मजल्यावर. मग तुला तुमचं बोलणं छान आहे, तुमचा स्वभाव चांगला आहे. Thank you दादा, धन्यवाद. माझ्या बाळासारखंच तू दादा, माझ्या भावासारखा. धन्यवाद दादा तशी कमेंट पाठवल्याबद्दल. बहीण भावांनो माझ्या, पा असं कमेंट करत जा, मी तुम्हाला दाखवणार गार्डनमधले. हा पाय इकडे नाही पेरू येतं, इथं आंबे येतं. हा पाय मुलं पळतात, व्यायाम करतात, गोळा फेकतात. माझा मुलगा याच्यामध्येच आहे. म्हणजे आता ते भरती आला ना, त्याच्यामुळं एकाने कटला ते, म्हणजे किती तीन मार्काने कटला, आता नाही कटणार असा बोलला तो मला. धन्यवाद दादा, ताईंनो, खरंच आभारी आहे मी तुमची. हे बघा ना किती पळतात हा पा. हे बघ, पळतात हा ते तिथं पा, तिथं पण किती खेळत हे करतात, व्यायाम करतात. दादा, बहीण, भावांनो, आई बाबांनो, आशीर्वाद तुम्हाला कमेंट दिल्याबद्दल. तसेच तुम्ही काही लाईक पण करा. मला खूप आनंद झाला तुम्ही कमेंट टाकल्याबद्दल. धन्यवाद दादा माहिती दिल्याबद्दल. हे पाहता असा माझा मुलगा हा पहा असा पळतो है ना.
असा पळत होते म्हणजे पत्रकारितेला तिथंच त्याला वाटलं की इथं आपण जर घेतलं घर
अरे वा, मला संत्रा गोळ्या सापडल्या, गोरखन गोळ्या बी सापडल्या.
तर मग ते व्यायाम बी करतो इथं, म्हणजे नोकरी लागून जाईन. तिकडे गावाकडं काय नाही, गावाकडं खेडेगाव आहे, वाशिम जिल्हा. तर तिकडं काय नाही, आपलं जेवायची सोय नाही लागत का काही खायला नाही भेटत. हप्त्याला जर आणलं तर ते भेटत पण नाही. काम करा आणि काम केलं की लोक याचे म्हणजे देणं घेणं करा. थोडीशीच क माळवं आणलं की ते वाळून जाते, हप्त्यावर पुरत नाही, खाय भेटत नाही. त्याच्यामुळं म्हणलं चला इकडं काम केलं की का खायला पण भेटन. आणि घर ना दादा, घर के हे घर घेतलं ना, हे काय ना नगदी पैशात नाही घेतलं. हे ना हे म्हणजे त्याच्यात घेतलं, म्हणजे काय म्हणतात लोनात गेले दादा हे. नगदी पैसे नाही देईल दादा. खूप आनंद झाला दादा. अशीच हेडीव बघत जा दादा. माझ्या आता ना हेडीव जरा शिकाने फिके पड लागले, <clears throat> म्हणजे कोणी बघत नाही. <clears throat> पहिले स्टार्टिंगला लय हे होत होती, म्हणजे व्हायरल होत होती म्हणजे, पण आता कोणी पाहत नाही दादा. गरिबाला कोणी साथ देत नाही हो. दादा आता तुम्हाला माहीत असेल तुम्ही कुठून कुठं राहता, काय राहता ती माहिती द्या, नाहीतर खेड्याकडलं बोलणं तुम्हाला माहिती आहे ना कसं आहे म्हणून.
तुम्ही घराच्या पाठीमागे आहात का व्यवसाय शाळा?
कुठे दादा घराच्या पाठीमागं म्हणजे इथं का कुठे? इथं जर माणसाला ना तर आम्ही हे गार्डन समोर आहे. अन म्हणजे गार्डन नाही बरं, हे लेकराचंच हे शिकायचं म्हणजे मास्तर लोक येतात इथं लेकराला घेऊन शिकवतात, व्यायाम करायला शिकवतात, ते गोळा फेकायला शिकवतात. मास्तर लोक संघ येतं. अन मग त्याच्या आम्ही पाठीमागं हो इथं म्हणलं तर मग तुम्ही कुठली माहिती विचारतात ते आम्हाला कमेंट करून सांगा. हे पहा मुलं असे खेळतात, किती तुम्हाला भरपूर दिसत असतील, लांब लोक इथं लगे.
साथ द्या तुम्ही, सपोर्ट द्या तुमच्या तुम्ही सपोर्ट साथ देसाल ना तर तुमचे म्हणजे काहीतरी जे आता काय आहे ते निघून जाईल तुम्ही जर सपोर्ट दिला तर. गरिबीतून जरासं दूर होऊ. एक मुलगा आहे, ते एका मुलानं साथ सोडलेली आहे. म्हणजे तो न लग्न झालं दोन महिने तसा ते गेला तर फोन पण सुद्धा करत नाही. नाशिकमध्येच आहे, पण आता एवढे एवढं संकट आलं ना तरी या संकटात तो हजर झाला नाही सुद्धा, फोन पण केला नाही त्यांनी. मग माणसाचं मन दुःखी राहते, याच्यात तरी कसे बी गुरफून जातो आम्ही, नाही तर ना टेन्शनमध्ये राहते माणूस. बघा जरा देते ठेवून आता एकच आहे, मी नाही ठेवणार. ते केदो ठेवायचं. शालू सध्या नको भांडे घासू गड्या. मग ते ते संगभर होता तर कशाला किचे करतं. रंगल्या आणि गांजल्यानो. तू काढ नाही एखादा काढत ना.